कोपरगाव शहरातील नागरिकांना आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा, पायाभूत रचना आणि नागरिक गरजानुसार प्रत्येक प्रभागात ठोस कामे हाती घेण्यात येणार असून त्यासाठी शासन दरबारी अनेक प्रस्ताव दाखल केले असून त्या प्रस्तावांना लवकरात लवकर मंजुरी मिळावी यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. कोपरगाव शहराच्या विकास कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही. कोपरगाव शहराचा सर्वांगीण आणि समतोल विकासासाठी प्रत्येक प्रभागाचा नियोजनबद्ध विकास केला जाईल, अशी ग्वाही amdarashutoshkale यांनी दिली आहे. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये 51.57 लाख रुपये निधीतून विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन गुरुवारी दिनांक 18 नोव्हेंबर रोजी amdarashutoshkale यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी ते बोलत होते. या विकास कामामध्ये सूर्यकांत कहार घर ते अजय लचुरे घरापर्यंत भूमिगत गटारे, बिलाल शेख घर ते धुमाळ सर घर ते डंबीर दुकानापर्यंत पेव्हिंग ब्लॉक बसवणे, रामदास लकारे घर ते विलास भांगरे घरापर्यंत भूमिगत गटारे करणे, अंबिका भोजनालय ते सागर भगत घरापर्यंत भूमिगत गटार करणे, राहुल देवळालीकर घर ते वेसपर्यंत भूमिगत गटार करणे, श्री मारुती मंदिर ते नरोडे रेशन दुकानापर्यंत भूमिगत गटार करणे, दारुंटे घर ते दत्तपारापर्यंत भूमिगत गटार करणे, माळी काकू घर ते रिंकू खडांगळे घरापर्यंत भूमिगत गटार करणे आदी कामांचा समावेश यामध्ये आहे. amdarashutoshkale यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव शहरातील विविध प्रभागामध्ये विकास कामे सुरू आहेत. त्यामुळे प्रत्येक प्रभागातील नागरिक सुविधांमध्ये वाढ होऊन नागरिकांच्या अडचणी दूर होत असल्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तरीय योजनेतून आपल्या 5 नंबर प्रभागातील विविध कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. प्रामुख्याने बऱ्याच भागामध्ये भूमिगत गटारी आपल्या या ठिकाणी नाही आहे किंवा जुन्या पद्धतीच्या गटारी आहे. आता या पाईपलाईनच्या गटारी करण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. पेविंग ब्लॉक असेल, गटारी असतील, असे सर्व मिळून 51,64,200 एवढ्या रकमेचे कामं याचं भूमिपूजन आज आपण या ठिकाणी केलेलं आहे. तर हे कामं व्यवस्थित होऊन ज्या काही नागरिकांच्या गटारीच्या बाबतीतल्या अडचणी आहेत त्या निश्चित दूर होतील. आणि त्याच्यानंतर हा जो काही आपला पूर्ण परिसर आहे याचा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता हा देखील मंजूर आहे. याचं टेंडर होऊन याचं देखील लवकरात लवकर आपल्याला भूमिपूजन करायचं आहे. आणि जो काही जुना आपला हा गावठाणाचा भाग, सोनार बाजार आपण जे म्हणतो, शिवाजी रोड, हा पूर्ण कॉन्क्रीट करायचा आहे. तसंच हे करत असताना त्याच्या अगोदर जे काही पाईपलाईनचे काही कनेक्शन असतील, गटारीचे कामं असतील, हे अगोदर होणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर तो रस्ता खोदून त्या ठिकाणी करायचा आहे, जेणेकरून नागरिकांचे जे काही घरं आहे तिथं परत त्यांना काही हाईट वाढवायची काही गरज नाही. रस्ता खोदून आपण त्या ठिकाणी कॉन्क्रीट करणार आहे. तर नागरिकांनी या सर्व कामांवर लक्ष ठेवून कुठं काही शंका वाटली तर निश्चितपणे माझ्या कार्यालयापर्यंत, नगरपालिकेपर्यंत या सर्व गोष्टी कळवाव्या एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांना येणाऱ्या नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.